रावण दहन केला जाणार असं आता वक्तव्य तुम्ही केलेलं आहे. दिवाळी पहाट, दिवाळी संध्याच्या कार्यक्रमात तुम्ही आलात, काय सांगाल एकंदरीत दिवाळीच्या कशा प्रकारे शुभेच्छा तुम्ही मुंबईकरांना?
नाही, या ठिकाणी दीपसंध्याचा कार्यक्रमाचे आयोजन हे भारतीय जनता पक्षाच्या वतीनं करण्यात आलेले आहे आणि मोठ्या प्रमाणावर नागरिकगण, मराठी जनता या ठिकाणी या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी आलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ही दीपावली तमाम मुंबईकरांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद, धन, आरोग्य, संपदा आणि सुरक्षितता घेऊन येऊ अशा प्रकारची प्रार्थना आम्ही ईश्वराच्या चरणी ही केलेली आहे.
मात्र येणाऱ्या काळात भ्रष्टाचाराचा रावण दहन करणं, मात्र भ्रष्टाचारासंदर्भात पाहायला गेलं तर ठाकरे बंधू एकत्र येऊन आता ठाण्यामध्ये असेल इतर देखील मोर्चे काढण्यात आले होते. काय वाटतंय एकंदरीत तुमच्यावरती अधिकाऱ्यांवरती एकंदरीत जाब विचारत आहे?
आणि असं आहे की जनतेनेच ह्यांना जाब विचारावा अशा प्रकारची स्थिती या लोकांनी निर्माण केलेली आहे. आणि एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बावीस या पंचवीस वर्षामध्ये ज्या प्रकारचा भ्रष्टाचार मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये करण्यात आलेला आहे त्याला फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे जबाबदार आहेत आणि त्यामुळे त्याची सजा आणि त्याची शिक्षा ही मुंबईकर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना देणार आहेत.
जर मतदानाचा घोळ आहे असं पुन्हा आता राज ठाकरे यांनी आज मेळाव्यामध्ये सांगितलं. काय वाटतं एकंदरीत पाहिलं राहुल गांधी असतील, आता राज ठाकरे असतील, आता अनेक विरोधक जे आहेत ते तुमच्यावरती डिवचण्याचा प्रयत्न करतात. नरेंद्र मोदी पंतप्रधानांची जी क्लिप आहे ती जुनी ती देखील दाखवण्यात आलेली आहे की निवडणूक
मला असं वाटतं की हा रडीचा डाव हा खेळला जात आहे, हा रडीचा डाव खेळला जात आहे आणि कदाचित उद्याच्या पराभवाच्या नंतर आपण कशा प्रकारची रिॲक्शन देणार याचं कुठेतरी ग्राउंड आतापासूनच विरोधक तयार करताना दिसत आहेत आणि त्यामुळे स्वतःचा पराभव समोर दिसत असताना पुढे आपण हरल्यानंतर काय बोलायचं याची तयारी किंवा याचे ग्राउंड हे लोक तयार करत आहेत. आणि जर निवडणुका घेऊनच दाखवा अशा प्रकारचं वक्तव्य जर कोण करणार असेल तर अशा प्रकारच्या वक्तव्याचं आम्ही खंडन करतो. हे अनकॉन्स्टिट्युशनल, असंवैधानिक अशा प्रकारचं वक्तव्य आहे आणि अशा प्रकारचं अशा प्रकारच्या वक्तव्याचं खंडनच केलं गेलं पाहिजे.
लोकशाहीमध्ये पाहायला गेलं तर या ठिकाणी अनेक जण मतदार आहे, मतदान करायला जातो, मात्र दुबार नावं वारंवार येतात, त्यामुळे कुठे ते दुबार नावासंदर्भात देखील आपण देखील शंका उपस्थित केली होती. या संदर्भात निवडणूक आयोग
नाही, हे बघा, या जगामध्ये कुठलीही सिस्टम जी असते त्यामध्ये जर काही चुका असतील, त्रुटी असतील तर तुम्ही त्या निवडणूक आयोगाला दाखवा ना. आणि निवडणूक आयोग तुमच्या सर्व ज्या काही प्रत्येकाच्या, आमच्या असतील, त्यांच्या असतील, सर्वांच्या नागरिकांच्या असतील, सजेशन ऑब्जेक्शन करता ओपनच आहे. परंतु निवडणूक आयोग या कॉन्स्टिट्युशनल अथॉरिटीला अशा प्रकारे चॅलेंज करणं हे कम्प्लिटली अनडेमोक्रेटिक आहे आणि आपल्या संविधानावरती घाव घालणारं हे वक्तव्य आहे असं मला वाटतं.
मात्र असं असताना देखील निवडणुकीच्या आयोगाच्या विरोधात आता ठाकरे बंधूला घेऊन संजय राऊतांनी घोषणा केलेली आहे की येणाऱ्या एक नोव्हेंबरला मोर्चा काढला जाणार आहे.
मोर्चा ते त्या ठिकाणी काढणार आहेत.
निवडणूक काय वाटतं एकंदरीत?
महाराष्ट्राच्या राजकारणाचा विदूषक रोज काय बडबड करतो याच्यावरती रोज प्रतिक्रिया देण्याची आवश्यकता मला वाटत नाही.
एक नोव्हेंबर.
पण एक तारखेला ज्या पद्धतीने मोर्चा काढणार आहेत निवडणूक आयोगाच्या विरोधात, त्या त्याच्याकडे तुम्ही
हे बघा, मोर्चा काढण्याचा अधिकार, संविधानिक अधिकार प्रत्येकाला आहे, प्रत्येक पक्षाला आहे, प्रत्येक ग्रुपला आहे, प्रत्येक व्यक्तीला आहे. मोर्चा काढावा, परंतु असंवैधानिक वक्तव्य ही कुठल्याही परिस्थितीत खपवून घेणी घेतली जाणार नाही.
सर्वांना एकत्र येऊन हा मोर्चा केला आहे. शरद पवार असतील, याच्या अगोदर निवडणूक आयोगाच्या दालनामध्ये अनेक बडे नेते येऊन या ठिकाणी कुठेतरी खापर फोडताना.
नाही, याच्या अगोदरही सर्व एकत्र आले होते आणि हे सर्व एकत्र आल्यानंतर सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेने यांना जशा प्रकारे घरी पाठवलंय तशाच प्रकारे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राची जनता यांना घरी बसवण्याचं काम करणार आहे.
हा, लोकसभेत त्यांनी उत्तर दिलं नाही, मात्र आता उत्तर देतात. सर सर लोकसभेमध्ये जसं उत्तर दिलं नव्हतं, मात्र आजचं उत्तर द्यायला त्यांना वेळ लागली. मुंबई महानगरपालिकेकडे सर सध्या डोळा आहे का?
कोणाला उत्तर?
ते लोकसभेमध्ये जसं त्यांना यश मिळालं होतं, मात्र विधानसभेमध्ये या सगळं खापर फोडलं आणि महानगरपालिका येते, त्यामुळे कुठेतरी आता लोकसभेला यश आलं त्यांना, मात्र आता
मग लोकसभेला जर यांना यश मिळालं, मग त्यावेळेला मतदार याद्या बरोबर होत्या?
हा, तेच.
त्यावेळेला जी काही मतदान जी ईव्हीएम मशीन होती ती बरोबर होती का? मग लोकसभेला ती बरोबर होती, विधानसभेला ती बरोबर नव्हती. त्यांनी नक्की काय ते ठरवावं, लोकसभेला बरोबर होती की विधानसभेला बरोबर होती. त्यामुळे ह्याचं उत्तर त्यांनीच द्यावं असं मला वाटतं.
ओके, चला, thank you.
Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.